नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday Lal आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेचं सोयाबीन विकणार आपला भारत देश. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेचं सोयाबीन विकणार आपला भारत देश. पण अमेरिकेचं सोयाबीन आपला भारत देश का विकणार आणि भारताने अमेरिकेचं सोयाबीन विकल्यानंतर याच्यामध्ये भारताला म्हणजे आपल्या देशाला कशा पद्धतीनं होणार फायदा, जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओज करा या ठिकाणी एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक अशा पद्धतीची बातमी पसरत आहे की अमेरिकेचं सोयाबीन आता भारत विक्री करून देणार, म्हणजे अमेरिकेचं सोयाबीन आता आपला भारत देश विकणार. याच्यामध्ये किती सत्य, किती तथ्य, किती वास्तव हे आजच्या व्हिडिओ समजून घ्यायचे. आणि जर अमेरिकेचं सोयाबीन आपल्या भारत देशानं विकलं तर आपल्या भारत देशाचा कशा पद्धतीने या ठिकाणी फायदा होऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत या ठिकाणी समजून. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की सध्याच्या कंडिशनला अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. म्हणजे थेटपणे अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याच्यावरती चीनने पंधरा टक्के आयात शुल्क लादले. म्हणजे एक तर अमेरिकेतून येणारं सोयाबीन चीनमध्ये महाग पडते, म्हणून चीनमध्ये अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची मागणी कमी होताना दिसत आहे. पण याला दुसरा मोठा पर्याय नसल्यामुळे चीनची पण गोची झाली आणि अमेरिकेला विकल्याशिवाय मार्ग नाही तर चीनला खरेदी केल्याशिवाय मार्ग नाही. मग आता चीन विचार करते की आम्ही झुकू शकत नाहीत, अमेरिका विचार करते की आम्ही पण झुकू शकत नाही, विकल्याशिवाय तर भाग नाही. अशा पद्धतीची ही अडचण आहे. म्हणजे इथं देणाऱ्याला विकायचे, घेणाऱ्याला घ्यायचे, पण हा पण पुढे हात करणार नाही, तो पण पुढे हात करणार नाही. मग येतो मध्यस्थ म्हणजे आपला भारत देश. मग अमेरिला अमेरिकेला असं वाटायला की सगळं सोयाबीन कोणाकडे पाठवायचं, भारताकडं. आणि चीनला वाटते की मग तिथून आपण अलगद या ठिकाणी खरेदी करायचं. म्हणजे चीनला सोयाबीन पण मिळाले, अमेरिकेचं सोयाबीन विकल्या पण चालले आणि याच्यामध्ये चीनचा पण फायदा, अमेरिकेचा पण फायदा. आता तुम्ही म्हणाल आपण काय अशाच पद्धतीनं या ठिकाणी करत राहायचं का? म्हणजे घोडं जे आहे ते वजानं मेलं आणि शिंगरू येरजाने मेलं असं झालं नाही तर. तर आपला कसा फायदा आहे ते सांगतो. आपला म्हणजे आपला भारत देश. अमेरिकेचं सोयाबीन इथं आले, आपला उपकार अमेरिकेवर झाला, कारण आपण त्यांचं सोयाबीन आपल्यापाशी ठेवू दिलं. हे सोयाबीन आपण कोणाला विकायला होतं म्हणजे द्यायला होतं चीनला. आता हे पेमेंट आपल्याकडे आले, आपण अमेरिकेला द्यायला, आपलं काम संपलं इथं एका पद्धतीने. पण दुसरीकडे हा विचार करा ना, अमेरिकेवर पण आपले उपकार झाले, आपले उपकार चीनवर पण झाले, आपलं सोयाबीन पण नव्हतं, आपला हात पण मिळणं पाय पण मिळणं. मग अशा परिस्थितीमध्ये व्हायले काय की याच्यामुळं अमेरिका आपल्याला काही गोष्टी सवलत देणार आहे आणि चीन सुद्धा आपल्याला काही गोष्टी सवलत देणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की फायदा नसेल तर कुणी कुणाच्या पत्तरवाळ्या सुद्धा फ्रीमध्ये उचलत नाही. मग याच्यामुळं फायदा हा तर कसं राहते वरवर सगळं सांगता येते का नाही, पण भारत देश हा शंभर टक्के स्वतःचा फायदा या डीलमधून करून घेते. मला सांगा, अमेरिकेचं सोयाबीन इथं आलं, इथून चीनला गेलं, आपलं नुकसान किती टक्के व्हायले? शून्य टक्के. आपल्याला काही घेणंही नाही देणं नाही, पण याच्यामुळं आपल्याला दोन्ही देशाकडून येणारे जे काही आयटम्स आहेत, ज्या काही वस्तू आहेत, याच्यामध्ये मात्र सवलत मिळणार आहे आणि आपल्याकडून जे निर्यात होणारे वस्तू आहेत त्याच्यासुद्धा कन्सेशन मिळणार आहे. हा आहे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा फायदा. म्हणून लक्षात घ्या, इथून पुढे अमेरिकेचं सोयाबीन भारतानं विकलं तरी काय फुकट विकणार नाही, शंभर टक्के फायदा होणार. आणि ही होती या माग मागची सगळी समीकरणे. मग याचा देशातील सोयाबीनच्या दरावरती काय परिणाम होणार का? हे बघा, नुकसान तर काय होणार नाही, झाला तसे दोनशेनं फायदा होऊन बाजारभाव पातळी साडेचार हजारापर्यंत जाऊ शकते, पण याच्यापेक्षा जास्त झाली ही अपेक्षा ठेवू नका. इथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. मला वाटतं व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे करतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.